आपण सर्वजण जळगाव लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या संदर्भात लोकांना प्रचारासाठी ज्या काही दिशा द्यायच्या आहेत त्यासाठी हा मंच एकत्र आलेला आहे. आघाडीचे आपले सर्व नेते मंडळी इथं उपस्थित आहेत. आमचे आदरणीय संजय सावंत साहेब, उन्मेष दादा, करण दादा, देवकर अप्पा, आमचे सुरेश नाना, आमचे सर्व विष्णू भाऊ, गुलाब भाऊ, रमेश भाऊ, आमच्या सर्व व्यासपीठावर असलेले सर्व मान्यवर आणि आपण समोर बसलेले काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेचे पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष असतील, तालुकाध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, शहर प्रमुख असतील, तर आपण आज सर्वजण एकत्र आलेलो आहोत. कशासाठी आलेलो आहोत की आपल्याला एक मोठी शक्ती संपवायची आहे आणि ह्या सर्व जनमतानं आपल्याला करणदादांना निवडून आणायचंय. करणदादांची निशाणी आहे मशाल. मशाल ज्याच्या हातात असते तो जगाचं अंधार दूर करू शकतो आणि ती ताकद मशालमध्येच असते. आपल्याला आतापर्यंत उजाळामध्ये हे तारे दाखवत होते. बघा, बीजेपी गव्हर्नमेंटने काय केलं, जीएसटी आणली, शेतकरी परेशान, व्यापारी परेशान, सर्व दुनिया परेशान. लोकांना सांगतात आम्ही कर्जमाफी करू. कर्जमाफी केली, परंतु तुझा पोरगा कुठे नोकरीला आहे तुला मिळणार नाही, तुझा पोरगा कुठे पुढारी आहे तुला मिळणार नाही, तुझा तू इन्कम टॅक्स भरतो तुला मिळणार. अरे गरीब लोकांनी साधं घर बांधण्यासाठी, माझ्या एका पुतण्याने घर बांधण्यासाठी फाईल सबमिट केली इन्कम टॅक्सला, तर त्याएवढ्यासाठी त्या गरीब माणसाला त्या सहा हजाराचा लाभ मिळाला नाही. का मिळाला नाही? तर म्हणे तू रिटर्न दाखल केलेले. ह्या कुठल्या अटी शर्ती आहेत आणि या कुठल्या अटी शर्ती या फक्त शेतकऱ्यांसाठीच लागू होतात का? बघा आज कापसाची काय अवस्था आहे. मी कापसाचा जीन मालक आहे, या जीनमध्ये आपण बसलेलो आहोत. आज अक्षरशः शेताच्या शेतकऱ्यांच्या घरात कापूस पडलेला आहे. शेतकरी परेशान आहे, रोज फोन करतात, अण्णा कापूस काय भाव आहे, कापूस घेणं चालू आहे का? आणि मी त्यांना खाली मान घालून सांगतो, नाही बाबा, सध्या कापूस परवडत नाही. का परवडत नाही? तर सरकारचे धोरणं.
कांदा निर्यातीवर बंदी, कापूस खरेदीचे भाव डिक्लेअर करतात, हमी भावाने खरेदी करत नाही. मक्याचे भाव डिक्लेअर करतात, हमी भावाने खरेदी करत नाही. सोयाबीनच्या भावाची हालत ती, कापसाच्या भावाची हालत ती, सर्व प्रकारचे कडधान्य असतील. आज जे बी शेतकरी उत्पन्न काढतो, ज्या टायमाला शेतकऱ्याचं उत्पन्न घरात येतं तोपर्यंत गव्हर्नमेंटने आयात केलेलं असतं आणि त्या मालाला ज्यावेळेस शेतकरी बार्क बाजारात आणतो त्यावेळेस त्याला भाव मिळत नाही. अहो, जीएसटी ही अशी लागलेली आहे की जन्मल्याबरोबर लागणारा चिंदूक त्याला सुद्धा जीएसटी आहे आणि मरणानंतर कफन त्याला सुद्धा जीएसटी आहे. यांनी जीएसटी कुठे नाही लावली. सर्वसामान्य माणूस आज जीएसटीच्या याच्यात होरपळला गेलेला आहे. आज महाराष्ट्रातल्या, भारतातल्या जवळजवळ सत्तर टक्के जिनिंग फॅक्टऱ्या बंद पडल्या. का बंद पडल्या? की त्यांचं जे मूळ भांडवल होतं हे जीएसटी भरण्यामध्येच संपलं. आज व्यापारी परेशान आहे, तसंच शेतकरी सुद्धा परेशान आहे. कारण पंधरा वर्षापूर्वी भारतामध्ये बीटी कॉटन आलं, बीटी वन आलं, बीटी टू आलं, पण बीटी थ्री भारतात आलंच नाही. अमेरिकेमध्ये बीटी सेवन चालू आहे आणि हे सांगतात प्रत्येक ठिकाणी शेतकऱ्यांसाठी भाजप सरकार आहे, शेतकऱ्यांच्या विकासासाठी भाजप. अरे शेतकऱ्यांच्या विकासासाठी आहे का शेतकऱ्यांना गाडण्यासाठी आहे? खरोखर जर भाजप सरकारने थोडाफार विकास केला असता आज त्यांना काँग्रेसमधून, राष्ट्रवादीमधून, शिवसेनेतून लोकांना फोडून एकत्र आणण्याची गरज पडली नसती. आज का गरज पडते? त्यांना समजतंय आपल्या हातात आता काहीच राहिलेलं नाही ईव्हीएम सोडून. पण एक लक्षात ठेवा, ईव्हीएमही त्यांचं काम करणार नाही. आपल्या करण दादांना आपल्याला खूप खूप मतांनी निवडून द्यायचंय. दादांची निशाणी आहे मशाल. मशालला मतदान करून आपण सर्वांनी संघटित होऊन, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, आपण संघटित होऊन प्रचाराला लागू. एक एक तास, एक एक मिनिट महत्वाचं आहे. आपल्याला सर्वांना संघटित होऊन एक एक गाव पिंजायचं आहे. उद्यापासून आपल्याला सर्वांना विनंती आहे की सर्व जे पक्षांचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांनी एकत्र येऊन आमच्या सोबत प्रचारासाठी एक एक गाव फिरायचंय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.